केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा, पण प्रत्येक वेळेला बाहेरून विकत केक आणणं शक्य नसतं. त्यामुळे घरच्या साहित्याचा वापर करून आज इथे आपण आहे ना मस्त असा अय्यंगार बेकरी स्टाईल स्पॉन्जी हलका फुलका जाळीदार केक बनवून तयार केलेला आहे. तुम्हाला सुद्धा असा केक बनवायचा असेल तर इथे सांगितलेलं साहित्याचं अचूक प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा हा केक बनवू शकता. अगदी शंभर टक्के तुमचा सुद्धा केक छान जाळीदार हलका फुलका अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच बनून तयार होईल. चला तर मग हा कसा बनवायचा ते बघूयात. तर भांड्यांचा खूप जास्त पसारा होऊ नये म्हणून मी घरातलं मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच आज इथे आपण हे केकचं बॅटर बनवतोय. आता केकचं बॅटर बनवत असताना आपल्याला लागणारं सगळं साहित्य घरातल्या एकाच वाटीने, कपाने किंवा पेल्याने मोजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे बघा मी ही वाटी घेतलेली आहे आणि या वाटीनेच केकसाठी लागणारं सगळं साहित्य मोजून घेणार आहे. असं वाटीने किंवा एखाद्या भांड्यानेच आपण केकसाठी लागणारं सगळं साहित्य मोजून घेतलं की आपला केक अगदी परफेक्ट शंभर टक्के जाळीदार स्पॉन्जी बनून तयार होतो, अजिबात तो बिघडत नाही. त्यामुळे घरातली कोणतीही वाटी किंवा भांडं केकचं साहित्य मोजण्यासाठी सेट करायचं. आता याच वाटीने मोजून इथे मी आहे ना दोन वाट्या बारीक रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जाड रवा सुद्धा वापरू शकता. दोन वाट्या बारीक रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतला. यानंतर सारख्याच वाटीने मोजून इथे मी पाऊण वाटी इतकी साखर घेतलेली आहे. इथे पाऊण वाटी साखरेचा मी वापर केलेला आहे. केक जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर एक वाटी साखर घेतली तरीही चालेल. त्यानंतर केक चवीला चांगला लागावा याकरता सारख्याच वाटीने मोजून इथे मी पाव वाटी इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर यामध्ये घातली की म्हणजे मग केक चवीला खूप छान लागतो. सगळे कोरडे जिन्नस आता मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरवर फिरून याची आहे ना फाईन अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, हे मी मिक्सरवर फिरून घेतलं आणि अगदी बारीक वाटून याची मस्त बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. तर हे बघा, हे असं टेक्स्चर आपल्याला हवं आहे. अशा पद्धतीने हे केकचं प्रीमिक्स बनून तयार होतं. तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही एकदाच तयार करून ठेवू शकता आणि मनात येईल तेव्हा केव्हाही तुम्हाला मग केक बनवता येऊ शकतो. अशा पद्धतीने केकचं हे प्रीमिक्स आपलं या ठिकाणी तयार झालंय. आता तयार करून घेतलेल्या या प्रीमिक्समध्ये आपल्याला घालायचं आहे पाऊण वाटी ताजं दही. घरीच तयार केलेलं ताजं दही इथे मी घेतलेलं आहे. आंबट दह्याचा आपल्याला वापर करायचा नाहीये. सारख्याच वाटीने इथे आपण घेणार आहोत पाऊण वाटी तेल. तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. फक्त तेल घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला कोणत्याही प्रकारचा वास नसला पाहिजे, म्हणजे मग केक सुद्धा चवीला चांगला लागतो. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी दूध. तर गरम करून थंड केलेलं दूध आपल्याला इथे घालायचं आहे. एक वाटी दूध मी यामध्ये घातलं. आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेऊ.
आणि आता पुन्हा एकदा हे आपण मिक्सरवर फिरून याची छान दाटसर अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, हे मी मिक्सरवर फिरवून घेतलं आणि छान दाटसर असं हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. तयार करून घेतलेलं हे बॅटर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर हे बघा, हे असं दाटसर फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला केक बनवण्यासाठी बॅटर हवं आहे. तयार करून घेतलेलं सगळं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत एक तीन ते चार थेंब व्हॅनिला इसेन्स. इथे मी व्हॅनिला इसेन्सचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये विलायची पावडरसुद्धा घातली तरीही चालेल. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ. तर हे बघा, अशा पद्धतीने छान दाटसर केकचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपला केक छान जाळीदार व्हावा, हलका फुलका व्हावा याकरता यामध्ये आपण पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्याने मोजून एक चमचाभर बेकिंग पावडर यामध्ये घालूयात. त्याचबरोबर पाव चमचा इतकं आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा यामध्ये घातला की एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला मिक्स करून चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मी यामध्ये आणखीन थोडंसं दूध घालणार आहे. तर बरोबर पोहे खाण्याच्या चमच्याने मी यामध्ये तीन चमचे इतकं दूध घालते. त्यापेक्षा खूप जास्त दूध आपल्याला घालायचं नाहीये, नाहीतर बॅटर जास्त पातळ होऊ शकतं. मोजून तीन चमचे दूध मी यामध्ये घातलं आणि आता पुन्हा एकदा याला मिक्स करून व्यवस्थित आपण याला फेटून घेणार आहोत. असं हे छान सरसरीत फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं केकसाठी बॅटर तयार करून झालं. आता लगेचच केक बेक करून घेऊ. तर ज्या भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये आपल्याला केक बेक करायला ठेवायचा आहे त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तर इथे बघा, मी एक्स्ट्राचा स्कूल टिफिन घेतलेला आहे, यामध्येच मी केक बेक करून घेणार आहे. त्यामुळे दोन तीन थेंब तेल मी यामध्ये घातलं. टीनला आता आपल्याला तेल हातानेच असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर यावरती थोडासा मैदा भुरभुरू शकता. इथे मी मैदा न वापरता यावरती बटर पेपर ठेवून दिलेला आहे, म्हणजे मग केक व्यवस्थित बेक होईल. तर आता यामध्ये घालूयात केकचं बॅटर. केकचं बॅटर टीनमध्ये घालून घ्यायचं, व्यवस्थित याला एकसारखं टीनमध्ये पसरून घ्यायचं, हलक्या हाताने याला टॅप करायचं, म्हणजे मग केक छान एकसारखा बेक होतो. तर हे बघा, केकचं बॅटर मी यामध्ये घातलं, हलक्याच हाताने याला थोडंसं मी टॅप करून घेणार आहे. बाकीची तयारी होईस तोपर्यंत इथे मी अगोदरच गॅसवर कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती. कढई प्रीहीट झालेली आहे. यामध्ये मी एक रिंग ठेवली, या रिंगवरती आपल्याला केक टीन ठेवून द्यायचा आहे. रिंग जर तुम्हाला ठेवायची नसेल तर कढईच्या तळाशी तुम्ही मिठाचा थर किंवा लेअर देऊ शकता आणि त्यावरती तुम्ही ते टीन ठेवून द्यायचं आहे. आता गॅसची आच मंद ते मध्यम करून यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी आपण केक छान बेक करून घेणार आहोत.
पस्तीस ते चाळीस मिनिटं होईस तोपर्यंत यावरचं आपल्याला अजिबात झाकण काढायचं नाही, म्हणजे मग केक आतल्या आत व्यवस्थित शिजून छान बेक होईल. तर हे बघा, बरोबर चाळीस मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि त्यानंतर केक तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तरीसुद्धा केक शिजलाय की नाही हे चेक करण्याकरता यामध्ये सुरीचं टोक, टूथपिक घालायचं किंवा असा हा एखादा फोर्क घ्यायचा आणि तो यामध्ये घालून बघायचा. जर का याला बॅटर चिकटलेलं नसेल तर समजायचं केक आपला अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. तर हे बघा, फोर्कला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही. याला आता आपण कढईतून बाहेर काढून घेऊ. कढईतून केक बाहेर काढून घेतला की यावरती एखादा स्वच्छ सुती कपडा किंवा टॉवेल झाकून ठेवायचा, म्हणजे मग यातलं मॉइश्चर तसंच राहील आणि थंड झाल्यानंतर सुद्धा केक आपल्याला कोरडा लागणार नाही, घशात दाटल्यासारखा होणार नाही, छान तसाच जाळीदार मऊ लुसलुशीत होईल. तर हे बघा, केक थोडासा थंड होऊ दिला आणि त्यानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. आता काय करायचंय, सुरीच्या मदतीने याच्या कडा आपल्याला अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. केकच्या कडा टीनपासून मोकळ्या करून घेतल्या. त्यानंतर केक टीन ताटावरती किंवा प्लेटवरती असा पालथा घालायचा आहे आणि हलक्या हाताने याला आपल्याला टॅप करून अलगद टीन वरच्यावर आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये जो बटर पेपर घातलेला होता तो सुद्धा आपण वरच्यावर बाजूला काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान केक बेक झालेला आहे, छान जाळीदार आणि मस्त स्पॉन्जी बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा केक नक्की करून बघा. अगदी खवा किंवा माव्याच्या चवीचा हा केक बनून तयार होतो, कारण आपण यामध्ये मिल्क पावडर वापरलेली आहे आणि अतिशय मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार बनतो. तर हे बघा, इथे मी केक कट करून घेतलेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, केक संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मगच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे मग त्याचे अजिबात तुकडे पडत नाही. इथे केक कट करत असताना तुमच्या लक्षात आलंच असेल की केक किती छान स्पॉन्जी बनलेला आहे, जाळीदार झालेला आहे. तर हे बघा, छान असा हा आपला Iyengar bakery style rava cake या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. अतिशय स्पॉन्जी, जाळीदार आणि दाणेदार असा हा Iyengar bakery style rava cake आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. घरगुती साहित्य वापरून आज आपण हा अगदी बेकरीमध्ये मिळतो तसा माव्याच्या चवीचा छान केक बनवून तयार केला आहे. हा केक एकदाच बनवून ठेवला की आठवडाभर तो अगदी व्यवस्थित राहतो. तर तुम्ही सुद्धा हा केक एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.